कैसे चलते हैं? अभी चौपाड़े
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आज रूट मार्च घेण्यात आलेला आहे. त्या रूट मार्चमध्ये 10 अधिकारी, त्याच्यामध्ये प्रोबेशनरी PSI पण आहे, ACP विभाग 1 कोमन साहेब आणि पोलीस स्टेशनचे API Khandagale साहेब आणि 100 कर्मचारी हजर आहेत. तसेच होमगार्ड 140 हजर आहेत. यामध्ये एकच संदेश द्यायचा आहे की सर्व दृष्टीने आम्ही इलेक्शनसाठी सज्ज आहोत, तत्पर आहोत. कुठलीही अनुचित प्रकार होणार नाही आणि जर झालाच तर ते निपटून काढण्याची आमची तयारी आहे.
मतदारांना काय आव्हान? मतदारांना काय आव्हान?
मतदारांना आवाहन आहे की आपण निर्भयपणे, निपक्षपातीपणे जे आपले आहे त्याप्रमाणेच मतदान करावे. कुठल्याही दबावाला बळी पडू नका. जर काही तसं असेल तर आम्हाला तात्काळ कळवा, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
शहरातल्या पोलिसांसोबत बाहेरचे अधिकारी किती आले आणि कर्मचारी किती आले? बाहेरून आलेले अधिकारी आणि कर्मचारी किती?
बाहेरचे अधिकारी आमच्या पोलीस स्टेशनला, फौजदार चावडी पोलीस स्टेशनला 10 प्रोबेशनरी PSI दिलेले आहेत, एक PI दिलेले आहेत आणि ACP एक दिलेले आहेत.